शाळांचे वार्षिक स्नेहसंमेलन हस्ती बहुद्देशी सांस्कृतिक भवन इथं हस्ती बँक आणि हस्ती स्कूल प्रेसिडेंट कैलास जैन यांच्या मार्गदर्शनानं उत्साहात संपन्न झालं स्नेहसंमेलनामध्ये श्री गणपती पर्व एक अद्भुत अनुभव या संकल्पनेवर आधारित विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं हस्ती प्री प्रायमरी आणि प्रायमरी स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन दरवर्षी सादर करताना विद्यार्थी विशिष्ट संकल्पनेवर आधारित असते यावर्षी श्री गणपती पर्व एक अद्भुत अनुभव अशी संकल्पना होती या संकल्पनेवर आधारित हस्तीच्या प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी ते पहिली आणि दुसरीच्या वर्गातील चिमुरड्या कलाकारांनी श्री गणपती बाप्पावरील आधारित विविध गीतांवर सुंदर समूह नृत्य सादर केलं कार्यक्रमाच्या सुरुवातीला अतिथी परिचय नकिया बोहरी मानसी मोरे तर साक्षी गिरासे यांनी केला आणि फक्त शिकता नाही असं नाही आहे सारख्या छोट्या शहरामध्ये असू नाही छोट्या गावामध्ये असू नाही या शाळेच्या मुलांची जी गोड आहे जी प्रगती अतिशय सुंदर आहे मला गर्व आहे मी तो मुद्दा मेंदी मध्ये बोले ताकी काही गेस्ट जे आलेले त्यांना लक्षात बहुत गर्व आहे की पिछले पंधरा साल बच्चे पास हैं

लेकिन ये सब करते करते उन्होंने जो स्कूल ने और को जो संस्कार दिए उनको उसको भी जिंदा रखा है मैं हर काफी नहीं है सफल के साथ के साथ उसके उदय के कोमलता तो होनी दयालुता तो होनी जरूरी है मैं हर का बोलता हूँ कि ग्रेटिट्यूड इज मदर ऑफ ऑल वर्च्यूज आप कोई भी मूल जो बोलते हैं जो संस्कार बोलते हैं कोई भी मूल्य की जब बात करेंगे तो आपको ऐसा ध्यान में आएगा कि ग्रेटिट्यूड जो है वही सब मूल्यों का लावाप है जिसके दिल में ग्रेटिट्यूड है वो आपकी जिंदगी में कहीं ना कहीं सफलता पाएगा धूल दूंडाईचा प्रतिनिधि अख्तर शाह एन टीवी न्यूज मराठी